आमचे दैवत स्वर्गीय aamdar PN Patil साहेब यांचे ज्येष्ठ चिरंजीव व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल PN Patil Sadolikar भैया यांचे बंधू साहेबांचा सहकारातील जनसेवेच्या व निष्ठेचा वसा समर्थपणे सांभाळणारे, ज्याच्या कामाची पद्धत खटक्यावर बोट जाग्यावर पलटी तितकेच मनमिळाऊ व्यक्तिमत्व, श्रीपददादा बँकेचे चेअरमन, युवा नेतृत्व माननीय श्री राजेशदादा PN Patil Sadolikar यांची kolhapur जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक स्वर्गीय aamdar PN Patil साहेब प्रेमी, भोगावती साखर 66 ग्रुप कर्मचारी वर्ग. शालेय शिक्षण घेत असतानाच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधला जावा या दृष्टिकोनातून राज्य सरकारने शाळांमध्ये आनंददायी हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे आता शाळांच्या वेळापत्रकात हा खास आनंददायी ठरणार असणार आहे. त्यानुसार radhanagari तालुक्यातील न्यू इंग्लिश स्कूल मानबेट पैकी चौके या शाळेत विविध स्पर्धांसह रस्सीखेच या खेळाची मेजवानी आयोजित केली होती. एकजुटीने लढल्यानंतर हमखास यश मिळते, तीच खरी ताकद आहे, हे रस्सीखेच सारख्या खेळाच्या माध्यमातून दिसून येत आहे. विशेष म्हणजे याकडे तरुणाई वळत असून या स्पर्धांना मोठा प्रतिसाद मिळत आहे, ही कौतुकाची गोष्ट आहे. रस्सीखेच म्हणजे आनंद देणारा खेळ आहे असे सांगून हा खेळ बघताना जसा आनंद मिळतो तसेच या खेळात बॅलन्स म्हणजे समतोल कसा साधला पाहिजे हे शिकणे फार महत्त्वाचे आहे असे सांगून मुख्याध्यापक SM Khadke यांनी आपले मत व्यक्त केले. कोणत्याही एका व्यक्तीमुळे खेळ खेळता येत नाही, तर त्यासाठी समूह सहकार्य असणे फार गरजेचे असते हे दिसून आले असे शिक्षक DR Nalawade यांनी सांगितले. स्पर्धेनंतर सर्व विजेत्या संघांना बक्षीस देण्यात आले. ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी मुख्याध्यापक, शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी या सर्वांनी मेहनत घेतली. आभार NN Patil यांनी मानले. RK news प्रतिनिधी, radhanagari.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.